कोबी पिकाची उन्हाळी काळजी, वाढत्या तापमानाचा पिकांवर परिणाम आणि उपाय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, krushi gyanमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यातील कोबी पिकाची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहिती घेणार आहोत. वाढत्या तापमानाचा कोबी पिकावर होणारा परिणाम. अवेळी फुलणे, बोल्टिंग. उष्णतेमुळे कोबी लवकर फुलू शकते, ज्यामुळे तिची गुणवत्ता आणि उत्पादन घटते. गड्डा न धरणे. जास्त तापमानामुळे कोबीचा गड्डा व्यवस्थितपणे तयार होत नाही किंवा लहान राहतो. पाणी आणि पोषक तत्वांची कमतरता. उष्णतेमुळे पाण्याची वाफ जास्त होते आणि पोषक तत्वांची उपलब्धता कमी होते. कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव. उष्ण हवामान काही कीड आणि रोगांसाठी पोषक असते. वाढत्या तापमानावर मात करण्यासाठी उपाय. उष्णता सहनशील वाण. उन्हाळ्यासाठी योग्य आणि उष्णता सहन करू शकणाऱ्या कोबीच्या वाणांची निवड करा. वेळेवर लागवड. हवामान थंड असताना लवकर लागवड करा, जेणेकरून गड्डा तयार होण्याच्या वेळी जास्त उष्णता नसेल. नियमित आणि पुरेसे पाणी. कोबीला नियमित आणि पुरेसे पाणी द्या. ठिबक सिंचनाचा वापर फायदेशीर आहे. आच्छादन, मल्चिंग. जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी आणि तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी पालापाचोळ्याचे आच्छादन करा. शेड नेटचा वापर. शक्य असल्यास शेड नेटचा वापर करून थेट सूर्यप्रकाश टाळा. हलकी आणि वारंवार सिंचन. जास्त उष्णतेत हलके आणि वारंवार पाणी द्या. पोषक तत्वांचा पुरवठा. शिफारशीनुसार खतांचा योग्य वापर करा. कीड व रोग नियंत्रण. नियमित निरीक्षण करून आवश्यक उपाययोजना करा. अधिक माहितीसाठी krushi gyanला सबस्क्राईब करा. धन्यवाद.